नमस्कार मंडळी, तर आमच्याकडे बघा पाऊस किती आहे, तुम्हाला दाखवते मी आता. बघा पाऊस आहे आणि असं पावसाळ्यात ना बाहेर कुत्र्यांना सोडली गप घरात तर बसत नाही, त्याला सारखं बाहेर सोडायला लागतो. आणि बाहेर गेला की चिखलात लय भरून येतो, त्याला चिखलात भरल्याशिवाय ना घरीच वाटत नाही. आता तो भरलाय म्हणून मम्मी त्याला मम्मीने मी त्याला आंघोळ घालतोय, तर तुम्हाला दाखवते त्याला आंघोळ कशी घालते ती. तर इथं बघा चार्लीला आंघोळ घालायचं चालल्या मम्मी ह्याला. हे बघा गप बसत नाही, त्याला गरम पाणी लागतं आंघोळीला,
माणसं
तसा बसत नाही. हा बघा आम्ही चार्लीला हा शॅम्पू वापरतो आणि आम्ही एक रुपया भरला आणि त्याला एवढा महागातला शॅम्पू वापरतो ना, हा मांजरांना कुत्र्यांना दोन्ही पण चालतो.
आणि आम्ही एक रुपयावाला वापरतो.
तर त्याला गार पाण्याने अजिबात आंघोळ करायला आवडत नाही, त्याला गरम पाण्याने आंघोळ करायला लागते. थंडी वाजते ना त्याला, त्याचं पण लय नखरा असते गरम पाणी. मग ते गरम पाणी केलं तर शांत बसतो, तरी पण बघा इथं किती उड्या मारतोय.
दे
त्याला ना आंघोळ आंघोळ करताना खरं तर मास्क घालायला लागतो, नाहीतर ना मग काय त्याचं खरं नाही आपलं पुढच्या माणसाचं. तरी बघा आता ह्याला शॅम्पू लावलाय, चांगला घासून काढायचा है ना चार्ली. चार्ली चार्ली <laughs> आंघोळ आंघोळ भरली की त्याला नको असतंय, माहिती आहे का तुम्हाला.
बघ दीदी काय म्हणते.
<laughs> बघा भरलेला नाही एवढा. हम्म तुला कळतं का नाही? हा इकडे बघ चार्ली, चार्ली चिखलातून भरून त्याला लय आवडतं चिखलात. त्याची एक मैत्रीण पण आहे घरा शेजारी, ती त्याला रोज बोलवा येते, मग तेव्हा त्याला सोडायला लागतं की जा म्हणून तिच्याबरोबर खेळायला. मग तिच्याबरोबर जातो, ती पण लोळते आणि ही पण लोळते, दोघं पण चिखलात लोळून येते ती घरी. तर मस्तपैकी ह्याला आता शॅम्पू असा आहे ना चार्ली.
आता बघ सोडला की नंतर आणखी
हो आता या पावसाळ्यात ना खरं सोडायची भीती वाटते, पण काय करायचं, सोडायचं लागतंय ना, नाहीतर ओरडून ओरडून घर डोक्या घेतो सगळं.
आणि भरून येणार.
घाल मम्मी घाल, वत पाणी वत वत वत. हा गाव बाकी व्हिडिओत पण. आता चार्लीला पोसायचं चाललंय, त्याच्या आंघोळ झाल्या. हे बघा, ए तोंड दाखव तोंड. पप्पा नाहीत ना म्हणून आम्हाला आंघोळ घालावं लागतं, पप्पा गेले तर बाहेर गावी, नाही तर पप्पाच आंघोळ घालतात, आम्ही नाही घालत बाबा, घालून देत नाही अजिबात आंघोळ. चावतो अंगावर येतो, पप्पांनाच घालून देतो आंघोळ. तो तर कसा करतोय, पुसून पण येणार झालाय. चार्ली ऐ जबरदस्तीच घातले आंघोळ त्याला. ऐ चार्ली ओक ओक ओक, बघ आपली युट्यूब फॅमिली बघ. हे चार्ली आता आंघोळ केल्या चकाचक. हा हा कसा टाकाटाक दिसतोय हा, पांढरा शुभ्र. पळते कसा कॅमेरा द्यायचा नाही त्याला, लाजतेस हा लाजतेस, त्याला टाकाटाक दिसतोय आता मस्तपैकी अशी घासून घासून आंघोळ घातल्या त्याला. हे ना चार्ली. तर बाय, आता भेटू पुढच्या लॉंग व्हिडिओमध्ये. बाय.